वीरशैव कक्कय्या ज्येष्ठ नागरिक समिती सोलापूर यांच्यातर्फे शनिवारी सकाळी समाज कल्याण केंद्र रंगभवन येथे समाजातील इयत्ता 10वी व 12वीमधील उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. याप्रसंगी महावितरणचे माजी मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, डॉक्टर रायप्पा कटके, समितीचे अध्यक्ष गंगाधर सोनवणे, कोषाध्यक्ष मुन्ना कटके, संयोजक अशोक सदाफुले, श्रीकांत पोळ यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी संत वीरशैव कक्कय्या महाराज यांना अभिवादन करण्यात आले. समितीचे माजी अध्यक्ष तिप्पण्णा इंगळे यांनी आपल्या प्रास्ताविकात संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.
जरी महत्त्वाचं म्हणून आम्ही प्रत्येकाचे वाढदिवस साजरे करत असलो, वाढदिवसाचा सत्काराचा कार्यक्रम करत असलो, पण त्यानिमित्तानं एकमेकाला भेटणं, एकमेकाचा सहभोजन करणं, त्यातून जे एकमेकाचं प्रेम निर्माण होतं, एकमेकाचं सुखदुःखात सहभागी होतं, हे महत्त्वाचं आमचं हे आहे. आज या उतारत्या वयामध्ये आम्हाला आमच्या घरातले प्रत्येकजण स्वतःच्या व्यापार गंगा गुरु म्हणजे बिझी असताना आम्हाला विरंगुळा म्हणजे आमचे हे ज्येष्ठ नागरिक समितीचे सर्व सदस्य विरंगुळा आहे. कामानिमित्त असो, काम नसो किंवा एकमेकाला मित्र म्हणून आम्ही आज भेटतो. आम्हाला आमच्या प्रकृतीसाठी, आमच्या साठी फार चांगली गोष्ट आहे आणि ती आम्ही करतो आणि जिव्हाळा दिवसेंदिवस वाढत आहे.
सदर नागरिक समिती गेल्या 9 वर्षापासून सामाजिक व विधायक कार्यात अग्रेसर आहे. समाजाच्या प्रगतीसाठी विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन करून सहकार्याची भावना जोपासावी, असे आवाहन ज्येष्ठ नागरिक सटवाजी वटकर व रायबा खरटमल, सुनील वटकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
कधी बोललंच नाही ना कुणाच्या एवढ्या ह्याच्यामध्ये. मी घरगुती बोलणारे माणसं, हे सगळं जमत नाही मला. तर आमचे पदाधिकारी जे बसलेले आहेत आणि तुम्ही जमा झालेले सगळ्या लोकांनी आम्हाला जे सहकार्याची भावना दिली, आमच्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये जी उत्तेजना दिली, त्यांना ज्येष्ठ नागरिकांना काहीतरी करण्यासारखं धाडस दिलं, त्याच्याबद्दल तुमचे मी फार ऋणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी आहेत, चांगल्या मार्काने निवडून आले किंवा पास झालेले आहेत, त्या त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा मी सत्कार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एकत्र जमले, एकत्र आले, एकत्र एकमेकांचे चेहरे बघितले. आम्ही 10-10 वर्ष, 20-20 वर्ष एकमेकाला कधी भेटत नाही, कधी बोलत नाही. रायबा कोण आहे हे कुणाला माहीतच नाही. सगळ्यात महत्त्वाचं.
या वतीने आयोजित केले. ते आयोजित करत असताना या सन्मान सोहळ्यात आपल्या समितीने जे ज्येष्ठ सदस्य जे मदत केली, ज्यांनी योगदान दिलं, त्यांचा प्रथमतः आभार मानतो. आणि आपल्या समाजातील विद्यार्थ्यांनी इथंच न राहता IAS, IPS ह्या परीक्षा देऊन आपल्या समाजात नाव उज्ज्वल करावं आणि आपल्या या पुढील शैक्षणिक कार्यात मी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बऱ्याच लोकांना शंका होती, होईल का नाही, होईल का नाही, आणि त्यांनी ते करून दाखवलं. त्यांच्या त्यांच्या पाठीशी आम्ही समाजाने एक पाठबळ देऊन आयुष्यात, भविष्यात आमच्या पुढच्या पिढीच्या ज्या अडचणी, अडीअडचणी आहेत, त्या अडीअडचणी दूर करण्यासाठी, येणारे संकट आहे ते संकट दूर करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केलेला आहे.
गुणवंत विद्यार्थ्यांचा पुस्तक, पेन, प्रशस्तीपत्र, पदक, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांनी भविष्यातील धोका ओळखून वाचन, चिंतन, मनन करून समाजसेवा करावी, असे प्रतिपादन डॉक्टर रायप्पा कटके व लक्ष्मीदास सोनकवडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून व्यक्त केले.
यांच्या दोन मिटिंगला मी हजर होतो. त्यांनी मला जेवायला पण बोलवलं होतं. आणि खरं म्हणजे हे 60 ते 84 वर्षाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते तरुण ज्येष्ठ नागरिक आहेत असं मला म्हणावं लागेल, कारण त्यांचा जो ग्रुप मी दोनदा बघितला जवळून, मला तो ग्रुप हा अतिशय भावला आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ते तेवढा वेळ घालवतात आणि ते सगळं आपलं वय वगैरे विसरून जातात आणि आनंदाने राहतात. हे बघून मला खूप बरं वाटतं.
खूप आनंदाची बाब आहे. पण याच्यानंतर एवढ्यावरतीच थांबू नका तुम्ही कृपया, की ह्या ज्या काही 70%पेक्षा जास्त मार्क मिळवणारे विद्यार्थी आहेत ते सगळेच्या सगळे आर्थिकदृष्ट्या सक्षम असतीलच असं नाही. काही विद्यार्थ्यांचे पालक असतील, नसतील किंवा गरीब असतील. पुढचं शिक्षण खूप महाग आहे. आज इंजिनिअरिंगला तुम्ही गेलात आणि काहीतरी तुमची गडबड झाली तर तुम्हाला तिथं पैसे भरावे लागतात. हे मी 2008पासून बघतोय. तर त्यांना मदत करता येईल का, अशा पद्धतीनं थोडंफार आपण बघितलं तर मी तुमच्यासोबत जरूर आहे. एक माझी फार चांगलं माझं प्रतिष्ठान आहे स्वतःचं.
समाजातील ज्येष्ठ नागरिक गुलबर्गा येथे सहलीस गेले असता तेथे अपघात झाला. तेव्हा आपल्या समाजाचे पोलीस दलात कार्यरत असणारे आणि चंद्रकांत गणपत शिंदे यांचे जावई श्रीकांत पोळ व त्यांच्या धर्मपत्नी राणी पोळ यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी त्यांची सेवा केली. त्याबद्दल त्यांचा समितीतर्फे सत्कार करण्यात आला.
ಈ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇದ್ದಂಥ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಹಾಗೂ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು, ಅಕ್ಕ ತಂಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಹೃದಯಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರ ಸರ್. ನನಗೆ ಇಲ್ಲಿ ತಂದೆ ಮತ್ತು ನಮಗೆ ಸಮಾರಂಭಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹಾಗೂ ನನಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದಂಥ ನಮ್ಮ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೂ ಸಹ ನನ್ನ ಕಡೆಯಿಂದ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ ಸರ್. ಮೊನ್ನೆ ಟಾಪರ್ ಆದಂಥ ಎಲ್ಲ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸು ನನ್ನ ಕಡೆಯಿಂದ ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ಸ್ ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ ಸರ್. Thank you.
समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा पुस्तक, पेन, पदक व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला.
ब्रह्मानंद खरटमल यांच्या निधनाबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर उज्ज्वल यश संपादन करावे, असे आवाहन वीरशैव कक्कय्या ज्येष्ठ नागरिक समितीचे अध्यक्ष गंगाधर सोनवणे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
प्रकारे जरी तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही निश्चितच पोहोचू शकाल. त्यानंतर आपल्या समाजाचे लक्ष्मीदास सोनकोडे साहेब, चीफ इंजिनियर, महाराष्ट्र वितरण, यांनी आपल्या समाजावर होणारे जातनिहाय परिणाम याबद्दल सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. त्याकरता आता नवीन पिढीला एक माझं आव्हान आहे की आता इथून तुम्ही आपल्या जातगणनेच्या याच्यात तुम्ही सहभाग घेऊन जास्तीत जास्त आपल्या समाजाची जनगणना करण्यासाठी आज सगळ्यांनाच हे स्मार्टफोन हँडल करता येतो. त्याच्यावरती लिंक दिलेली आहे, त्या लिंकच्या आधारे तुम्ही सगळ्यांनी हे करा.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक सदाफुले व मुन्ना कटके यांनी तर आभार प्रदर्शन बाबुराव इंगळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समितीच्या सदस्यांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी समाज बांधव, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.